नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. राज्यामध्ये आरक्षणाला घेऊन बरंच मोठं वादळ सुरू आहे, उठलेलं आहे. एका बाजूला मराठा आरक्षणाची मागणी करतोय, दुसऱ्या बाजूला ओबीसी विरोध करतोय, तर हैदराबाद गॅझेटियरचा आधार घेऊन बंजारा समाज हा शेड्यूल ट्राईब म्हणजे अनुसूचित जमाती ह्या वर्गामध्ये, या प्रवर्गामध्ये जाण्याची मागणी करतोय. बरंच काही आरक्षणाला घेऊन राज्यात सुरू आहे आणि अशातच आता मुंबईमधले जे कोळी बांधव आहेत ते देखील आरक्षणाची मागणी करतायत. मुंबईमध्ये जवळपास 42 कोळीवाडे आहेत आणि त्याची प्रभागनिहाय रचना करून त्यांना आरक्षण द्यावं ही मागणी त्यांची आहे. अशातच आपल्यासोबत कोळी महासंघाचे जे सरचिटणीस आहेत राजहंस टपके सर हे आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण ह्या संपूर्ण आरक्षणाची जी मागणी कोळी बांधवांकडून होते त्या संदर्भामध्ये चर्चा करणार आहोत, बोलणार आहोत. टपके सर, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. पहिलाच प्रश्न, काय मागणी आहे आपली?
मागणी आमची अशी आहे की आम्ही मुंबईचे मूळ भूमिपुत्र आहोत.
बरोबर.
सगळ्यांना माहिती आहे. आमची नैसर्गिक उदरनिर्वाहाची सगळी साधनं, मग तो समुद्र असेल, खाड्या असेल, खाजणं असेल, टिवरं असेल, मँग्रोज असेल, मिठागरं असतील, ही नैसर्गिक साधन संपत्ती आमची या विकास प्रक्रियेमध्ये सगळी गिलंकृत केलेली आहे. ऑफिशियली, अर्थात ऑफिशियली सगळं शासनाने केलेलं आहे. ते त्याला नैसर्गिक तत्व लागू नसलं तरी त्यांनी ते केलेलं आहे. आणि ह्या विकास प्रक्रियेमध्ये आज मुंबईची महामुंबई झाली, बेटांची मुंबई महानगरी झाली.
बरोबर.
भारत आणि भारताबाहेरील कानाकोपऱ्यातनं लोक इथे आले आणि त्यांच्या सुखसोयीसाठी सगळ्या व्यवस्था राबविल्या गेल्या. त्यामध्ये भरडला गेला तो फक्त कोळी आणि कोळीच. कारण का निसर्ग संपन्नता ही आमची सगळी विध्वंस झालेली आहे.
बरोबर.
मग आता ज्या वेळेला आम्ही खासदार किंवा दिल्ली किंवा विधान भवनमध्ये किंवा कुठे जरी नाही मिळालं तर निदान स्थानिक स्तरावर तरी आम्हाला सहभाग असला पाहिजे विचार निर्णयक्षम निर्णय प्रक्रियेमध्ये.
बरोबर.
तर तो कुठेच दिसत नाही. किंबहुना आम्ही आदिवासी कोळी मुंबईचे म्हणून राजकीय परिपक्वता आमच्यामध्ये नाही, पण निदान शासनाने हे गृहीत धरलं पाहिजे की निदान स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये, महानगरपालिकेमध्ये ज्या ठिकाणी कोळी बहुल वस्ती आहे किंबहुना कोळीवाडे आहेत, ते प्रभाग तरी महानगरपालिकेने कोळ्यांसाठी आरक्षित करावे ही आमची मूळ मागणी आहे.
आणि आपलं संविधान आपल्याला सांगत आहे की जीवन जगण्याचा अधिकार आहे, भूमिपुत्रांना आहे आणि संविधानानं ते मान्य केलेलं आहे. किंबहुना आम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये, मुंबई महानगरपालिकेमध्ये आमचे प्रभाग, आमचे कोळीवाडे आहेत, ज्या कोळीवाड्यामध्ये ज्या प्रभागामध्ये आमचा कोळीवाडा येतो ते प्रभाग कोळ्यांसाठी आरक्षित करावे, ही आमची साधी सरळ सोपी मागणी आहे.
नाही, मग ही मागणी आत्ताच पुढे आली आहे की याच्या अगोदर देखील तुम्ही अशी मागणी केलेली आहे?
निदान याच्या अगोदर पासून आम्ही मागणी करतोय. कसं आहे, आमच्या मागणी जी आहे, जसं सीमावर्ती राज्य आहेत, नॉर्थ ईस्ट राज्य आहेत, त्या ठिकाणी तिकडच्या भूमिपुत्रांना जरी मिलिटरीला तिकडे रस्ता बांधायचा झाला चायनाच्या बाउंड्रीला, तरी त्या स्थानिक लोकांना किंवा पर्यटकांना साठी जाण्यासाठी तिकडच्या लोकांना प्राधान्य दिलं जातं.
बर. बर.
किंबहुना त्यांना स्वायत्त आहे, त्यांच्या स्वायत्त परिषदा निर्माण केलेल्या आहेत संसदेने, संसदेच्या माध्यमातून, संविधानाच्या माध्यमातून. आम्ही देखील सीमावर्ती राज्य आहोत, भूभाग आहेत आमच्या, तर या ठिकाणी आमची मरीन स्वायत्त परिषद असावी किंवा सागरी स्वायत्त परिषद असावी, ही आमची जुनी मागणी आहे. तर त्या मागणीकडे कोणी लक्ष देत नाही.
बर.
तर किमान या नगरपालिका आहे त्या नगरपालिकामध्ये तरी आम्हाला सहभाग असावा. आज या ठिकाणी मुंबई महानगरपालिकेमध्ये जर सगळ्या आस्थापना पाहिली अखत्यारीमधली, तर प्रचंड नोकऱ्या त्या ठिकाणी निर्माण होत असतात, परंतु भूमिपुत्र म्हणून, koli samaj म्हणून त्यामध्ये शिरकाव कुठेच आम्हाला चान्स मिळत नाही. आणि मग ते तर झालंच, परंतु त्याबरोबर गावठाणामधल्या ज्या समस्या आहेत त्या आमच्या समस्या, आमच्या ज्या व्यवसायाच्या किंवा आमच्या सांस्कृतिक देवाणघेवाणीच्या, आमच्या सण उत्सवाच्या अनुषंगानं ते जाणून घेणारं कोणी आम्हाला स्थानिक लेवलवर आमचा प्रतिनिधीच नसतो.
बर.
जो तो येतोय तो वरून कुठून तरी कोणतं तरी त्याचं गाव असतं, अशातले भाग असतात. जर उद्या आम्हाला सांगितलं
नाही, मग आता तुमची मागणी ही म्हणजे मतदार उमेदवार कोळीच असावा आणि मतदार देखील कोळीच असावा अशी आहे का?
नाही, ती स्वायत्त परिषदेमध्ये तशी होऊ शकते.
बर.
ज्या वेळेला आम्ही जर सागरी स्वायत्त परिषदेची मागणी करू ना, त्यामध्ये ती मागणी असेल की कोळीच उमेदवार आणि कोळीच मतदार.
हम्म. हम्म.
परंतु आता ही महानगरपालिका आहे आणि महानगरपालिकेमध्ये माझी मागणी अशी आहे की कोळी वाडा ज्या प्रभागामध्ये येतोय त्या प्रभागामध्ये कोणताही पक्ष असू दे, त्या पक्षाचा उमेदवार हा कोळीच असेल, ही आमची मागणी आहे.
बर, म्हणजे तो कोळी लोकांसाठी, म्हणजे जसं अनुसूचित जाती जमातींसाठी राखीव मतदारसंघ आहेत, संयुक्त मतदारसंघ आहेत, त्या पद्धतीचे तुमचे संयुक्त मतदारसंघ असावेत, परंतु ते स्वतंत्र मतदारसंघ नसावेत.
जमातीसाठी असतं तसा त्याच पद्धतीचा हा असावे. हो हो, स्वतंत्र मतदारसंघ नसावे, त्या प्रभागामध्ये उमेदवार हे कोळीच असले पाहिजे.
बर, ह्या नसल्याने काय नुकसान झालं? म्हणजे आतापर्यंत जसं तुम्ही सांगितलं की मुंबई ही मुळातच एक अशा भूखंड नाहीये, तो 7 वेगवेगळी बेटं होती, मग ती जोडली गेली, मग काही अगोदरच्या काळात, काही इंग्रजांच्या काळात, काही आत्ताच्या काळात देखील जोडण्याचं काम चालू आहे. तर हे मुंबई वाढत गेली आणि त्यामुळे मग तुमचा सांस्कृतिक जो ठेवा आहे त्याचा ऱ्हास झाला असं तुमचं म्हणणं आहे. काय नेमकं झालेलं आहे या ग्लोबलायझेशनच्या जगामध्ये?
म्हणणं नेमकं काय झालेलं आहे, ही मुंबई थांबलेली नाही, ती विस्तारतच आहे.
बरोबर बरोबर
कालपर्यंत मँग्रोव्ह किंवा खाड्या खाजून तुम्ही बुजवल्या, आम्ही सहन केलं, पण आज ज्या वेळेला कोस्टल रोड सी लिंक येत आहेत, म्हणजे तुम्ही समुद्र देखील गिलंकृत करण्याची धोरणं आहेत. आज सी लिंक झाल्यावर उद्या त्या ठिकाणी तुम्ही बिल्डिंग पण उभारणार, नियम नाही.
बरोबर
परंतु यामध्ये आमचा पारंपरिक व्यवसाय गेलेलाच आहे. आज आमची साधी लढाई आहे की आम्हाला गावठणाचा दर्जा, जे गावठणामध्ये आमची जी घरं आहेत, आता वाढलेली पिढी आहे आमची, वाढलेल्या पिढीला आमची घरं कुठे तुमच्या त्या मापदंडामध्ये आम्ही कुठेच जोडत नाही, नाही आम्ही पैशाने जोडले जात नाही, फायनान्शियल किंवा राखीव क्षेत्रामध्ये कोळ्यांना कुठेच तुम्ही घरं दिलेली नाहीत.
बरोबर
पण बाहेरून येणाऱ्या सगळ्यांना मुंबईत घरं द्यावी म्हणून तुमची चळवळ असते, परंतु कोळ्यांना घरं, कोळ्यांना जागा जमिनी GR खूप निघालेत यापूर्वी 81-84 ला निघाली की कोळीवाड्याच्या जमिनी ही कोळ्यांसाठी आरक्षित ठेवाव्या, त्या कधी आरक्षित झालेल्या नाहीत.
बर
ज्या वेळेला महसूल खात्याचा काय गावठण विस्तारासाठी दर 10 वर्षांसाठी तुम्ही स्पॅन दिला जातो, मग तो नियम म्हणजे गावठण विस्ताराची जमीन मुंबई आणि ठाण्यासाठी का लागू केला नाही? आणि म्हणूनच आमचं म्हणणं आहे, आम्हाला गावठण विस्तारासाठी आमच्या घरांना, आमच्या मुलांना राहण्याची कुठे जागा जमीन नाही आहे. त्यामुळे आम्ही काय करतो, जी घरं बांधतो ती बांधली की बांधली किंवा दुरुस्त केली की केली, महानगरपालिकेच्या नियमामध्ये ते अनऑथराईज असतात आणि त्या अनऑथराईज असल्या कारणानं सतत आमच्या डोक्यामध्ये ते टेन्शन असतं, कधी म्युनिसिपालिटी येईल, कधी तोडणार, कधी पैसे काढणार.
बर
ह्या सगळ्या भीतीने आज हा कोळी माणूस जगत आहे की शासन कधी आमच्यावर कारवाई करेल, कधी आमच्याकडनं पैसे काढेल अनऑफिशियली.
बरोबर
तर हे सगळं अधिकाऱ्यांचा दबाव गट, महानगरपालिकेचा दबाव गट, शासनाचा दबाव गट सातत्याने आमच्या डोक्यावर बसलेला आहे आणि आम्हाला कुठे शिरकाव नसतो. जे आमचे लोकप्रतिनिधी आहेत ते आमचे नाहीतच आहेत, ते मुंबईचे मूळ भूमिपुत्र नाहीच आहेत, त्यामुळे त्यांना आमच्या भावना आणि वेदना काय कळणार आहेत.
बर बरं, तुम्ही कोस्टल रोडचा उल्लेख केलेला आहे ते टपके सर, की कोस्टल रोडचं प्रोजेक्ट म्हणजे सँक्शन झालं किंवा त्याचं काम सुरू झालं, आता तो तर पूर्ण बांधूनच तयार झालेला आहे, नागरिकांना वापरासाठी दिलेला आहे, पण तेव्हा कोळी लोकांकडून तसा काही विरोध झालेला नाहीये.
आम्ही विरोध केला. कसं आहे, विरोध करण्यामध्ये जी राजकीय शक्ती लागते ती आमच्यामध्ये नाही आहे.
बर. बर.
तुलनेने आमची लोकसंख्या मुंबईमध्ये खूप कमी आहे, त्यामुळे काही 1 लाख मराठा आमच्या सारख तेवढे काही भव्यता आमच्यामध्ये नसणार, संख्याच आमची मुळात कमी आहे.
बर. बरोबर.
जेमतेम आम्ही 5-6 लाख लोक मुंबईमध्ये आहोत कोळी समाजाची, आणि मग तेवढे काय आम्ही होऊ शकत नाही.
बर.
मात्र जर कोळ्यांनी ठरवलं, कोळीवाडे अशा पद्धतीने स्थिरावलेले आहेत की मुंबई एक दिवस अख्खी बंद पाडू शकतो, एवढी क्षमता कोळ्यांमध्ये आहे. परंतु शांतप्रिय koli samaj कधीही पाहुणा आला की तो आमचाच पाहुणा अशा थाटामध्ये आज आम्ही सगळ्यांची सेवा केलेली आहे. त्यामुळे ते आम्ही नतद्रष्टता आम्ही तशी करणार नाही आहे. पण आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की जीवन जगण्याचा अधिकार दिलेला आहे. आम्ही आमचं सगळं तुम्ही नैसर्गिक संपदा म्हणजे सागरी संपत्ती सगळी विध्वंस केलेली आहे.
या कोस्टल रोडमुळे काय नुकसान झालंय?
कोस्टल रोडमध्ये पहिला नुकसान असं झालेलं आहे की जिथे बघा कसं आहे, जिथे पाणी जातं तिथे मासा जातो आणि जिथे मासा जातो तिथे मच्छीमार जातो, koli जातो मासा पकडायला.
बरोबर.
आज तुम्ही पाण्याच्या जागा बंद केलेल्या आहेत, पाण्याचे प्रवाह बंद केलेले आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी आम्हाला जाण्याचा अधिकारच तुम्ही संपवून टाकला. म्हणजे ज्या जागेवर काल पाणी होतं आज तिकडे पाणी नाही, म्हणजे आमचा हा वहिवाटीचा अधिकार तुम्ही अप्रत्यक्षरित्या नाहीसा करून टाकलेला आहे. त्यामुळे तो आमच्या उदरनिर्वाहाच्या साधनावर ऑटोमॅटिकली आघात आहे.
बरोबर. बर.
आज तो तुम्हाला स्पष्ट म्हणजे स्पष्ट जाणवत नसेल, परंतु तो अप्रत्यक्ष झालेला आमच्यावर आघात आहे. मुंबईच्या विकासाचा जो परिणाम आहे तो अप्रत्यक्षच झालेला आहे आणि त्यामुळे आज तो लगेचचा परिणाम नाही आहे, तो हा स्लो गतीने स्लो पॉयझनिंग, मुंबईतील भूमिपुत्रांवर स्लो पॉयझनिंगने काम झालेलं आहे. त्यामुळे आज त्याचा उठाव किंवा त्याचा संघर्ष पेटून उठलेला दिसत नाही आणि त्याचं म्हणजे मीडिया असेल किंवा नेते असतील, जाणकार असतील, त्यांना तो प्रभाव जाणवत नाही. ही आमची खंत आहे.
नाही, पण मुंबईमध्ये जी लोकसंख्या वाढली त्याचा तुम्हाला फायदा पण झाला ना. म्हणजे एक पारंपरिक जे आपलं काम आहे मच्छीमारीचं, तर लोक वाढली त्यामुळे खाणारे लोक वाढले, मग तुमचा तिथे धंदा किंवा तो बिझनेस जो आहे तो वाढीला लागण्याचं एक आहे. दुसरी गोष्ट, वेगवेगळ्या कंपन्या मुंबईमध्ये आहेत, ऑफिसेस आहेत. मुंबई वाढल्यामुळे वेगवेगळ्या इंडस्ट्रीज mumbai आणि मुंबईच्या आसपास आलेल्या आहेत, तर तुमच्या मुलांना पारंपरिक कामाऐवजी इतर कामाची देखील संधी मिळाली ना त्यामध्ये? नुकसान काय झालंय मग?
अगदी तुमचं नाही नाही, अगदी बरोबर आहे. मुंबईमध्ये तुम्ही सगळे माशाच्या किमती वाढलेल्या आहेत, परंतु मुळात माशाची मरतूकच कमी झालेली आहे.
बर
सागरी आज मुंबईमध्ये मासा येणारा मुंबईच्या किनाऱ्यावरनं मारलेला किंवा मुंबईतील कोळ्यांनी मारलेला मासा किती प्रमाणात आहे आणि ईस्ट कोस्ट वरनं येणारा मासा किती आहे, त्याचं गणित आपण जाणलं पाहिजे.
बर
दुसरा भाग राहिला की या ठिकाणी इंडस्ट्री वाढली, नोकऱ्या वाढल्या पाहिजेत. आम्हाला मिळाल्यात ना नोकऱ्या. आमची जिथे कॉलनी झाली तिथे तिकडे आमचा बांधव तिकडे वॉचमॅनचं काम करतोय ना 10-12 हजारामध्ये. म्हणजे ह्याला जर तुम्ही विकास म्हणत असाल तर ते चुकीचं ठरेल. मग आमचं म्हणणं काय, अफर्मेटिव्ह ऍक्शन जी आहे ती तुम्ही घेतली पाहिजे.
बर
जर त्या ठिकाणी इंडस्ट्री आली तर माझा मुलगा जर इंजिनियर झाला असेल तर त्या लेवलची नोकरी आम्हाला आरक्षित असली पाहिजे ना, भले ती प्रायव्हेट कंपनी असू दे. पण तसं नाही होत ना. आज भूमिपुत्र म्हणून.
बर. म्हणजे आता जी तुमची मागणी आहे ही प्रामुख्याने राजकीय आपण म्हणू शकतो त्याला, की निवडणूक म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये, मुंबई महानगरपालिकेच्या खास करून निवडणुकीमध्ये तुम्हाला कोळ्यांना वेगळं तुमचे प्रभाग रचना जी आहे ते आरक्षण आरक्षित केले पाहिजेत.
होय होय, आरक्षण पाहिजे.
तुमची नोकऱ्यांमध्ये, शैक्षणिक संस्थांमध्ये तशी काय मागणी आहे का?
तशी मागणी आहे पूर्वापार. म्हणून तर आम्ही म्हणत होतो सागरी स्वायत्त परिषदेची निर्मिती व्हावी.
बर बर.
भारताच्या सगळ्या किनाऱ्यावरील जे जिल्हे आहेत त्या सगळ्या जिल्ह्यांना तुम्ही ते प्रतिनिधित्व दिलं पाहिजे.
हम्म.
आज जर आपण अख्ख्या भारताचा विचार केला, मच्छीमारांचा विचार केला, त्या ठिकाणी भले कर्नाटक असेल की अजून केरळ असेल, या ठिकाणी तुम्हाला मच्छीमार कम्युनिटी मधून आलेले राजकीय प्रतिनिधित्व कुठे दिसणार नाही. आणि म्हणून ते दिसावं आणि त्याबरोबर त्या पारंपरिक मच्छीमारांचं हितगुज देखील सांभाळावं.
बर.
आणि जो शासन निर्णय घेतो त्या शासन निर्णयामध्ये कधीच त्या तिकडच्या स्थानिकांचा इन्व्हॉल्वमेंट नसते. आणि म्हणून ज्या वेळेला सागरी स्वायत्त परिषद होईल त्यावेळेला कोळ्यांचा उमेदवार कोळ्यांनी निवडून दिलेला असेल, तो शासनामध्ये असेल, विधान परिषदेच्या सारखं त्याचं काम असेल. आणि त्यामुळे कसं होईल, निसर्ग संपन्नता, पर्यावरणाचं रक्षण करून विकास कसा हवा आहे तो त्या ठिकाणी तिकडचा पारंपरिक मच्छीमारांचा प्रतिनिधी त्यामध्ये चांगल्या जाणीवपूर्वक तो विकास घडवून आणेल असं मला वाटतं. म्हणून ती एक परिषद आणि त्या परिषदेमध्ये आमची मागणी असणं होती की बाबा ज्या ठिकाणी उद्योग येत आहेत त्या उद्योग व्यवसायामध्ये स्थानिक भूमिपुत्रांना न्याय देण्यासाठी त्या ठिकाणी नोकऱ्या असल्या पाहिजेत. कारण
मग नाही, पण हा तुमचा जो मुद्दा आहे तो तुम्ही सुरुवातीला सांगितलं की लोकसंख्या एवढी नाहीये की तुम्ही जसं मराठा आंदोलन मुंबईमध्ये झालं त्या पद्धतीचं तेवढं मोठं आंदोलन तुम्ही करू शकता. परंतु जर आता तुम्ही ही मागणी मागताय सरकारजवळ किंवा मुंबई महानगरपालिकेजवळ, तर ही मागणी पूर्ण होण्याची किती शक्यता वाटते? आणि दुसरा प्रश्न की जर ही मागणी पूर्ण झाली नाही तर मग तुमची भूमिका पुढे काय राहील?
बघा, मागणी पूर्ण होण्याची शक्यता, कारण कसं आहे, आज राजकारण बघितलं तर जो तो आपल्याच घरामध्ये उमेदवारी कशी राहील असा प्रत्येक उमेदवार तयारीला लागलेला आहे.
बरोबर.
त्यामुळे तो घरच्या सोडून बाहेर शेजाऱ्याला देत नाही, तो आम्हाला कोळ्यांना काय देईल ही एक भावना आहे. त्यामुळे तेवढा विश्वास नाही त्यांच्यावर. परंतु ही वाच्यता झाली पाहिजे. आणि आम्हाला कसं आहे, आज आमचा koli samaj एवढा बधीर झालेला आहे या विकास प्रक्रियेच्या हमल्यांमुळे. दर दिवशी कोणता ना कोणता हमला आमच्या कम्युनिटीवर होत असतो, त्यामुळे आमचा कम्युनिटी टोटली बधीर झालेला आहे. त्यामुळे तो उठून त्या पक्षासारखा भरारी मारण्याच्या त्या मनस्थितीमध्ये नाही. आणि म्हणून ही जी चळवळ आज आम्ही सुरू केलेली आहे गेल्या 5 वर्षापासून, ह्या चळवळीला आता जोर येईल. आम्ही अजूनही आशावादी आहोत की ह्या निवडणूक प्रक्रियेमध्ये कोळ्यांसाठी भूमिपुत्र म्हणून मुंबईच्या विकास प्रक्रियेमध्ये भूमिपुत्र जो गाडला गेलेला आहे त्याला कुठेतरी ऊर्जितावस्था प्राप्त होण्यासाठी आम्हाला जे प्रभागांचं आरक्षण हवं आहे ते आम्हाला मिळेल ही आशा पण आहे. आणि आम्ही जाणतो आहोत की जो संविधानाने अधिकार दिलेला आहे तो संविधानाचा अधिकार तो लोक चळवळीतून, जनजागृतीतून आम्ही त्याकडे जाणार. वेळ पडली तर कायदेशीर प्रक्रियेमध्ये देखील आम्हाला सहभागी व्हावं लागणार आहे.
बर, धन्यवाद सर. तुम्ही ही जी माहिती दिलीत, आमच्याशी चर्चा केलीत, बोललात. खरं तर मुंबईची जी ओळख आहे ती गिरणी कामगारांनी निर्माण केली, ती कोळ्यांनी निर्माण केली, परंतु ते दोन्ही जे वर्ग आहेत ते आज पूर्णपणे एका बाजूला सारले गेलेले आहेत आणि मुंबईचा विकास केवळ इन्फ्रास्ट्रक्चर वाढवून केलेला आहे आणि त्याचा विपरीत परिणाम जो आहे तो इथल्या भूमिपुत्रांवरती होताना दिसतोय. तुमचा मुद्दा पोहोचलेला आहे. ह्या लढाईमध्ये मुंबई आउटलुक आमच्या पद्धतीने जे काय आम्हाला सहकार्य करण्याची करू शकतो, आम्ही ज्या पद्धतीने सहकार्य करू शकतो ते नक्कीच करण्याचा प्रयत्न राहील. तुमच्या ह्या मागणीला आणि तुमच्या ह्या आंदोलनाला आमच्या शुभेच्छा आहेत. धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद. Thank you Outlook.